तर बघा, आज मी बनवणार आहे भोपळ्याच्या पुऱ्या. तर ह्या बघा भोपळा आहे आणि हा भोपळा आहे ना मी माझ्या माहेरावनी आणलाय बरं का. तर लय भोपळं होतं, तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवलं होतं की मी गावाला गेले होते तेव्हा व्हिडिओ काढलं होतं, तेव्हा किती भोपळ्याचं वेल दाखवलं होतं, किती भोपळं दाखवलं होतं. तर तिकडून एक भोपळा मग मी माझ्या आईने मला दिला. आता म्हणलं नको म्हणून एवढा मोठा भोपळा, कारण मी कधीच बनवला नाही ना, खाते का नाही घरामध्ये कोण. तर आई म्हणली वाट शेजारी पाजारी. आता खेडेगावला कसं काय असलं तरी आपण शेजारी पाजारी म्हणजे देतोच. तसं इथं पुणे सिटीमध्ये एवढं कोण म्हणजे कोण कुणाला काय देतं नाही, कोण कुणाचं काय घेतं नाही, म्हणजे खेडेगावगत नसतं या पुणे सिटीमध्ये. कोण कुणाच्या घरी उसणं पासणं असं मागायला येत नाही. खेडेगावला कसं आपण उसणं पासणं मागू शकतोय, पण इथं पुणे सिटीमध्ये नाही ना. आता म्हणलं कुणाला द्यावा, तर मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगतेच मी कुणाला दिला अर्धा भोपळा राहिलेला. त्याच्या पहिलं मी काय करते, हा भोपळा कापते. आता ह्या कापायचा म्हणला ना भोपळा तर लय ह्याला मेहनत लागणार आहे मला. का तर सुरी आहे ना, सुरी वाथी नाही जास्त, आणि ही जी माझ्या हातामध्ये सुरी आहे ना तर हीच सगळ्यात मोठी आहे. सगळ्या दुसऱ्या ज्या सुरी आहेत त्या छोट्या छोट्या आहेत माझ्याकडं. तर आता ह्या भोपळ्याला आहे ना कोयता पाहिलं होता, कोयता तोडायला, कोयत्याने पटक्याने तुटतो भोपळा, पण आता ह्या सुरीनी लय कठीण जातं. या जवळ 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 आपली दगड कसा असतो तसा झालाय भोपळा, पण आतमधून चांगला आहे बरं का, आतमधून एकदम भारी असणार आहे. का तर पिवळा आहे ना, वरून पिकलाय, पूर्णपणे पिकलाय, पण ते कापायला जरा मला कठीण जातं या. तर बघा तुमच्या तिकडं ह्या भोपळ्याला काय म्हणतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे भोपळ्याच्या पुऱ्यांना काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा, कारण आमच्या इकडं भोपळ्याच्या पुऱ्या म्हणतात. काही ठिकाणी वेगळं वेगळं पण म्हणतात ना, काय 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 काय. तर आमच्या इकडं बघा भोपळ्याच्या पुऱ्या म्हणतात ह्याला, गव्हाच्या पिठामध्ये मळून शानी केले जातात. तर ह्या बघा भोपळा आतमधून आहे ना लय भारी पिवळा झार निसता भोपळा आहे. आणि ह्या भोपळ्याला आहे ना बी पण जास्त नाहीत बरं का, काय काय भोपळ्याला लय बी असतात. आणि हा गावरान भोपळा आहे, म्हणजे विलायती भोपळं जे असतात ना तो नाही हा भोपळा, हा गावरान भोपळा आहे. आणि ह्याच्यामध्ये आतमध्ये जी जळमाटा असतात ना आपल्या अशी ह्याच्यासारखी असतात, असं हे कसं असतं या दोऱ्यांचं, असं बारीक बारीक दोऱ्यांचं वेल वेल कसं असतात, वेल आपलं झाडावरती बिडावरती नाही का वेल असतात, तशा टाईपची जळमाट असतात ह्याच्या आतमध्ये. तर ती सगळी जळमाटं काढायला लागत यात. तर बघा मग मी अख्खी जळमाटं पहिली तर काढल्यात. भोपळाला एक नंबरी, एकदम पिवळा झार मस्तपैकी भोपळा आहे. अजिबात ह्याला म्हणजे चांगला पिकलेला पण चांगला आहे आणि हे नाही अजिबात, नुसता खतावरती आलेला आहे हा वेल, शेणखत नाही का अगं त्याच्यावरती आलेला आहे. गावाला कसं कुठं येतात असलं भोपळं, तसं काय नाही, पण हे जास्त करून शेणखत असतंय ना उकारंडा आपला, आमच्या तिकडं त्याला उकारंडा असं म्हणतात, तर त्याच्यावरती आलेला आहे भोपळा आहे. तर ह्याला कुठलंही केमिकल नाही, काय नाही. तर ह्या बघा कसला भारी आहे का, पिवळा झार आहे भोपळा आणि लय मस्त भोपळा आहे बरं का. आणि पुणे सिटीमध्ये कसं आपण विकत, मी विकत पण नाही कधी घेऊन खाल्ला बरं का, पण अशी घेतातच ना माणसं विकत पण घेऊन खात्यात ना, आहे का नाही? पण मी नाही कधी विकत विकत घेऊन नाही कधी खाल्ला. तर बघा ह्याला बिया पण नाहीत बरं का जास्त, बिया बघा लय थोड्या आहेत, म्हणजे मुठभर पण बिया नाहीत ह्याच्यामध्ये. हे बघा आहे का, लय थोड्या बिया इथं, बियाच नाहीत अजिबात त्याला, म्हणजे गावरान असल्यामुळं त्याला बिया नाहीत आणि काही नाहीत अजिबात. मस्तपैकी आता भोपळ्याचं पहिल्या जुटलाच मी पण या पुऱ्या बनवते. आणि वास तर कापलाय ना, वास तर असा जी सुटलाय ना घरामध्ये, लय म्हणजे लय घमघमाट सुटलाय नुसतं, लय भारी वास येतोय, गोड एकदम मस्त असा भोपळ्याचा वास येतोय. तर चला आता मी काय करते, अर्धा ठेवून देते आणि अर्धा कापते. आता ह्या भोपळा कापताना आहे ना मला लय दुखापत झालेली, लय म्हणजे लय. ह्या बघा ती जळमट आख्खी काढलेली आहेत, आता ह्याच्या बिया मी काढणार आहे साईडला. आणि त्या पाठीमागं मावशी आहेत ना, त्यांची शेती आहे बघा, ते शेती करतात, त्यांना देणार आहे मी, त्यांनी घेतल्या तर लावल्या तर नाही का, तर त्यांना देणार आहे मी ह्याच्या बिया काढून. कारण आपण इथं कुठे टाकणार ना, आपल्याला काही इथं शेती आहे तेव्हा त्याला जमीन लागती अशी खाली, म्हणजे खालीच भोपळा येतो ना, त्याला जास्त माती लागती, छोट्या कुंडी बिंडीमध्ये नाही येत भोपळा हा, त्याला मातीतच मातीतच असतोय असला भोपळा, तर ते मातीच लय लागती, मातीवरतीच येतो. तर मी आता आहे ना काय करते, खिसून घेते. खिसताना पण लय कठीण गेलाय मला ह्या भोपळा, म्हणजे फोडायला आहे ना, फोडायला आणि ते कापाय त्याच्या साली काढायला लय कठीण गेलेला आहे भोपळा, लय म्हणजे लय दगडासारखा कडक, त्यामुळं लय कठीण गेलेला आहे. त्यातमध्ये चाकू लय दारदार नव्हता, अजिबात चांगला नव्हता चाकू, चाकूनी काय मला डोकं चाललेलं माझं चाकूमुळं पण. तर बघा मी आता किसून घेते, स्वच्छ धुवून घेतलेला आहे चांगला. आता मी ह्याला चांगला किसून घेते. पण आहे ना हा भोपळा तुम्हाला सगळं डिटेल मी दाखवणार होते, पण मधी पण एक प्रॉब्लेम झाला मोठा. आता प्रॉब्लेम काय झाला ते पण मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगणारच आहे बरं का. हे बघा खिसून झालेला आहे. आता खिसून झाला की मी काय करणार आहे, हे ठेवणार आहे आपलं कढई ठेवते तापायला. आणि कढईमध्ये कढई ठेवलेली आहे इकडच्या गॅसवरती तापायला. कढईमध्ये एक 3-4 चमचे असं तूप घालून घेते. ह्याला आहे ना पाणी बिणी काय टाकायचं नाही, तुपामध्येच मस्तपैकी त्याला हे करून घ्यायचा. तुपान गुळामध्ये शिजत होतो भोपळा, त्याला पाणी अजिबात नाही, बाहेरचं काहीच म्हणजे पाणी कसलंच टाकायचं नाही, टिपकं पाण्याचा टाकायचा नाही, त्याच्यामध्येच चांगला मस्तपैकी शिजला जातो. तर कलर बघा ना, मला ह्याचा कलर एवढा जे आवडलाय ना, पिवळा झार म्हणजे हळद टाकल्यासारखा. मी काहीच केमिकल टाकलं नाही बरं का बाहेर दुसरं असं म्हणजे की रंग बिंग कलर येण्यासाठी काय नाही, अजिबात ओरिजिनल कलर ह्याचा भोपळ्याचा पिवळा आहे बघा, है का. तर आता मी इकडच्या गॅसवरती ठेवाय पाहिलं होता मी कढई, पण विसरूनच गेले गडबडीने, कारण मला संध्याकाळच्या स्वयंपाकाची लय मोठी गडबड असते या. ह्यांचा डबा पण द्यायला लागतोय संध्याकाळी, म्हणजे 8च्या पहिले ह्यांना जेवायला लागत या. मग म्हणूनसाठी मला आहे ना लय गडबडीने म्हणजे व्हिडिओ असं वाटत होतं व्हिडिओ काढावं का नाही, काढावं का नाही, कारण माझी संध्याकाळची लय गडबड असते, ह्यांना जायचं असते कामाला. तर त्यामुळं मग मला गडबडीने करायला लागतं या. त्यातून पण मग मी स्टँडवरती मोबाईल लावून दिला होता. तर हो का, आता मी काय करणार आहे, गूळ घेणार आहे. आता गूळ आता कोण किती करतंय, कोण करते किती करतंय, तर तुमच्या नियमाने तुम्ही हे करून घ्या. तुम्हाला कुणाला किती गोड लागते, कुणाला किती गोड लागते. आता आपल्याला काय, आता आम्हाला, मला तर पोरांना आवडतं माझ्या गोड, तर त्यामुळं मी थोडासा करणार आहे गोड. आता पहिला शिल्लक जो गुळ होता तो मी शोधते या. तर हे का गावला थोडासा आहे आणि थोडासा पावशेर एक आणलेला आहे. तर ते बघा अर्धा किलो असेल मला माझ्या अंदाजे हा गुळ, तो पावशेर आणि तो पावशेर म्हणजे अर्धा किलो झाला ना. मग आता हा गुळ आहे ना चांगला परतून घेते मी बरं का, म्हणजे परतून म्हणजे चांगला खिसून घेते पहिला गुळ. आणि जो ठेवलेला घरात गुळ होता ना त्याला जरा असा ओलसर झालेला आहे, तर तो खिसता पण येईना ओलसर झाल्यामुळं. तर मग मला असं वाटलं की चाकूनीच कापून घ्यावा, म्हणूनसाठी मग मी काय करते चाकूनीच कापून घेते. आणि चाकूनी कापला की मग विरघळतोय त्याच्यामध्ये, काय नाही तसं प्रॉब्लेम, त्याला पाणी पण सुटलेलं असतंय ना त्या भोपळ्याला. तर बघा तुम्हाला आहे ना हा व्हिडिओ अर्धाच बघायला भेटणार आहे का, तर ज्या पण वेळेस व्हिडिओ हे केलाय ना माझा स्टॉप झालाय ना त्यावेळेस नेमकीच लाईट गेली आणि लाईटच येईना, इतकं म्हणजे परेशान झाले ना मी. कारण कसं व्हिडिओ अर्धा झाला ना, अर्धा भोपळ्याचा पुऱ्यांचा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा होता कसं काय केलं ती, तर मग झालाच नाही व्हिडिओ. मग आता काय करणार, मग लाईट गेल्यामुळं अंधारात कुठं व्हिडिओ काढणार मी, तर त्यामुळं मग मला प्रॉब्लेमच झाला. पण छान झाल्या होत्या भोपळ्याच्या पुऱ्या, लय भारी भारी झाल्या होत्या मस्त. तुम्ही पण करून बघा, चांगलं मस्तपैकी असा पूर्ण पाणी आटसपर्यंत शिजवून घेतलेला आहे मी. पाणी नाही टाकायचं आपल्या त्या ह्याच्याच त्या अंगच्या पाण्यावर शिजवतो या. आणि मस्त पिठामध्ये आपला घेतलेला आहे. आणि त्याच्या पहिलं मी विलायची पण टाकलेली आहे ह्याच्यामध्ये थोडीशी कूट करून विलायचीचा, म्हणजे बारीक पावडर होती माझ्याकडं ती मी टाकलेली. लय भारी होत्यात पुऱ्या, मस्त होत्या. ताईंला पण आमच्या शेजारी दिल्या होत्या, त्या तर म्हणल्या खूपच छान झाल्यात, मला लय आवडल्यात, मला पण शिकवा अशा करायला. तर मी म्हणलं नक्कीच शिकवल परत केल्यावरती. आणि जो भोपळा अर्धा राहिला होता तर तो भोपळा मी ती भाजीवाली एक विकणारी नाही का असतात त्यांना देऊन टाकला. म्हणलं का आता काय करणार एवढा भोपळा मी नाही का, एवढा मोठा भोपळा. ह्या बघा किती छान मस्तपैकी, ह्या बघा असं पाणी त्याचं अंगचं सुटलेलं आहे. पण आता पूर्णपणे असा म्हणजे आपलं पुरण कसं असतंय तसं करून घ्यायचं बरं का. तर सुवारी बरं का पूर्ण.